संभाव्य पाऊस आणि पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यामध्ये प्रशासनाच्या वतीने आवश्यक ते नियोजन करण्यात आले आहे. अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन सूचना देण्यात आल्या असल्याची माहिती प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. प्रामुख्याने पंचगंगा, कृष्णा आणि वारणा नदीकडेला असलेल्या गावांना पुराचा धोका होतो. मागील वर्षी या कालावधीत जितका पाऊस पडला होता त्यापेक्षा जादा पाऊस आतापर्यंत पडला आहे. हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यामध्ये पुराच्या पार्श्वभूमीवर सतर्कता बाळगावी यासाठी आपण स्वतः पूरपट्ट्यातील गावांचा दौरा केला असून अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन सूचना देण्यात आल्या आहेत. पाण्याची पातळी वाढल्यास कोणाला कोठे स्थलांतरित करावे, छावण्या कोठे उभाराव्यात याची आखणी करण्यात आली आहे. शिरोळ तालुक्यातील 18 गावे हे पूर्णपणाने तर 24 गावे अंशतः पुरामध्ये बाधित होतात. हातकणंगले तालुक्यातील निलेवाडी, जुने पारगाव आणि इंगळी ही गावे पूर्णतः बाधित तर 13 गावे अंशतः बाधित होतात. हातकणंगले तालुक्यामध्ये 28,394 तर इचलकरंजी शहरातील 38,000 नागरिकांना यापूर्वी पुराची झळ पोहोचली होती. हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातील 1,53,000 नागरिकांना याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फटका बसतो. त्यामुळे शिरोळ तालुक्यात 54 तर हातकणंगले तालुक्यातील 24 निवारा केंद्र उभारण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. शिरोळ व हातकणंगले तालुक्यात प्रत्येकी 10 बोटी आहेत.